हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 8 एप्रिल, वार आहे सोमवार आणि आज आलेली आहे सोमवती अमावस्या. ही अमावस्या सोमवारी येते आणि म्हणूनच या अमावस्येला सोमवती अमावस्या किंवा दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या वर्षातील शेवटची ही अमावस्या आहे आणि उद्यापासून गुढीपाडव्याला सुरुवात होणार आहे. चैत्र महिना हा सुरू होणार आहे. तर पहा, चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्री सुद्धा साजरी करत असतो आणि म्हणूनच या सोमवती अमावस्येला विशेष महत्व दिलं जातं. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं सुद्धा महत्व हे सुद्धा वेगवेगळं असतं आणि त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करत असतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज तुम्हाला रात्री कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी येणार नाहीत आणि आपल्या घरावरती सुद्धा कुठलंही वाईट संकट येणार नाही. घरातील इडापिडा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, नजरबाधा, कटकटी ह्या सुद्धा घरातनं बाहेर जातील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात आणि त्यांना असं वाटतं की अमावस्या हा अत्यंत वाईट दिवस आहे. पण खरं तर अमावस्या हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि महिन्यातून हा एक दिवस आपल्याला मिळत असतो. तर अमावस्याच्या दिवशी आपण जर काही आपल्या घरामध्ये उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं, कारण या दिवशी दैवी शक्ती या जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती असतात आणि म्हणूनच आपण जर या वेळेला काही उपाय केले किंवा या विशिष्ट तिथीला उपाय केले तर ते आपल्याला 100% कारगर ठरत असतात. तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही सेवा उपाय करायचे असतात आणि घरातल्या व्यक्तींची नकारात्मकता सुद्धा यामुळे आपण घालवू शकतो. घरामध्ये माता लक्ष्मी प्रसन्न करू शकतो आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रात्री 12 वाजेपर्यंत आज अमावस्या असणार आहे आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत करता येईल.
आपल्या घरातील आणि घरातील व्यक्तींची नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घरातील इडापिडा दूर करण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतील, कुटुंबामध्ये सतत भांडणं, मतभेद, कटकटी होत असतील, नवरा बायकोच्या घरामध्ये भांडणं होत असतील, एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, आजारपणामध्ये पैसा हा निघून जात असेल, तर या सगळ्या दोष अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. 7 कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 5 लवंगा, अखंड 5 लवंगा, ज्या लवंगांना फूल असतं अशा लवंगा तुम्हाला यावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर 3 वेलची सुद्धा तुम्हाला यावरती ठेवायची आहे. थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. 7 वेळेला तुम्हाला उतरवायचं आहे आणि उतरवत असताना कोणाशीही बोलायचं नाहीये आणि असा हा एक उतारा तुम्हाला आपल्या घरातल्या सर्व व्यक्तींवरनं करायचा आहे. मोहरी ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी अशी मानली जाते आणि घरातल्या व्यक्तीवरनं अमावस्याच्या दिवशी आपण जर ही मोहरी उतरवली तर आपल्या घरातल्या व्यक्तींना, मुलांना कोणाचीही नजर लागलेली असेल तर ती नक्कीच दूर व्हायला मदत होते. काही तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा घरातल्या व्यक्तींवरती जर आपल्या झालेले असतील तर त्या सुद्धा यामुळे दूर होत असतात आणि म्हणूनच तुम्हाला पिवळ्या मोहरीचा हा उतारा आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं करायचा आहे. आता काय करायचं आहे तर पिवळी मोहरी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला या कापरावरती टाकायची आहे आणि हे सर्वप्रथम तुम्हाला कापराचं भांडं उचलायचं आहे. घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर तुम्हाला तुमच्या घराच्या दरवाजाच्या मुख्य उंबरठ्यावरती बरोबर मधोमध किंवा सेंटरला तुम्हाला हे भांडं ठेवायचं आहे. आता तुम्ही कुठेही ठेवू शकता, डाव्या उजव्या बाजूला ठेवू शकता, पण तुम्हाला तुमचा जो घराचा दरवाजा आहे तर तो उघडा ठेवायचा आहे आणि यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. थोडंसं तूप सुद्धा तुम्हाला या शुद्ध गाईचं तूप यामध्ये टाकायचं आहे आणि हे भांडं तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. यानंतर तिथून तुम्हाला ते उचलायचं आहे, घरात आणायचं आहे आणि घरात आणल्यानंतर संपूर्ण घरभर तुम्हाला हे कापराचं भांडं फिरवायचं आहे. घरातल्या तुमच्या प्रत्येक रूममध्ये तुम्हाला हे कापराचं भांडं फिरवायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला ते तिथेच नेऊन ठेवायचं आहे. पूर्ण शांत झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपण हे जे तांदूळ घेतलेले आहेत तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि ज्या जळालेल्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये सुद्धा टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कितीही मोठ्या अडचणी असू देत, नकारात्मकता असू दे, वाईट शक्ती असू दे, तुमच्या घरावरती कुठल्याही प्रकारची बाधा झालेली असू दे तर ती यामुळे नक्कीच दूर व्हायला मदत होते. अमावस्येला हा उपाय करण्यासाठी अतिशय महत्त्व दिलं जातं आणि कापूर ही एक अशी वस्तू आहे जी आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे वास्तुदोष, पितृदोष हे दूर होतात आणि त्यासोबतच कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि संपूर्ण निगेटिव्हिटी ही नष्ट होत असते.
आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते किंवा सकारात्मक ऊर्जा येते तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत असते आणि तिथलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा घरातनं संपूर्ण बाहेर निघून जाते. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल आणि तुमच्या घरामध्ये पैसा आलेला पुरत नसेल तर बघा, आपल्या घरामध्ये आलेल्या लक्ष्मीला स्थिर करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 कवड्या घ्यायच्या आहेत. 5 कवड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत आणि त्यासोबतच 5 लवंगा सुद्धा घ्यायच्या आहेत. आणि आता या कवड्या तुम्ही पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या सुद्धा घेऊ शकता. तर अशा 5 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 5 लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला या 5 लवंगा आणि 5 कवड्या तुम्हाला एकत्रितपणे लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. कारण कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात आणि लवंग सुद्धा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्याचं काम करत असतात. अशा वेळेला जेव्हा तुम्ही दोन्ही वस्तू एकत्रित ठेवल्या की तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नाही. तर पहा, कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली होती अगदी त्याच प्रकारे कवड्या या सुद्धा समुद्र मंथनातूनच आलेल्या आहेत आणि म्हणूनच माता लक्ष्मीचा आणि कवड्यांचा अगदी जवळचा संबंध आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय आज नक्की करा. आता हा उपाय तुम्ही आजही करू शकता किंवा उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त कवड्या आणि लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवताना म्हणजे उद्या किंवा शुक्रवारी तुम्ही कोणत्याही दिवशी तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, एकमेकांचा पटत नसेल, रात्री तुम्हाला शांत झोप लागत नसेल, वाईट स्वप्न पडत असतील किंवा रात्री झोपताना वेगवेगळ्या चिंता तुमच्या मनामध्ये सतावत असतील आणि त्यामुळे तुम्हाला जर झोप लागत नसेल किंवा तुम्हाला उद्याचा दिवस कसा जाईल असा सुद्धा जर विचार तुमच्या डोक्यामध्ये येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपताना एक कापराची वडी तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायची आहे आणि झोपायचं आहे. चमत्कार पहा, तुमच्या सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे या दूर होतील. नवरा बायकोमधील नातेसंबंध सुद्धा चांगले होतील आणि दुसऱ्या दिवशी कापराची वडी तुम्हाला काढायची आहे, साईडला ठेवून द्यायची आहे, पुन्हा रात्री झोपताना ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने दररोज तुम्हाला उपाय करायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा हा दिसून येईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.